निरोगी शरीर आणि आनंददायी जीवन जगणं याची जनजागृती करण्याच्या उद्देशानं रोटरी क्लब ऑफ कुडाळ आणि एम फिट जिम कुडाळ यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा बॉडी बिल्डिंग आणि महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स फेडरेशनच्या मान्यतेनं कुडाळमध्ये सव्वीस जानेवारी रोजी एम फिट क्लासिक दोन हजार पंचवीस या जिल्हास्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. सव्वीस जानेवारीला कुडाळ नगरपंचायत पार्किंग मैदान, भैरववाडी इथं सायंकाळी सहा वाजता ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी अमेरिकेतील आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर कबीर भरारा हे उपस्थित राहणार आहेत. स्पर्धेसाठी जिल्ह्यातल्या नव्वद स्पर्धकांनी सहा वजनी गटात सहभाग नोंदवला असल्याची माहिती रोटरी क्लब ऑफ कुडाळचे अध्यक्ष डॉक्टर संजय केसरे आणि एमफिट जिमचे मनीष भोगटे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी event chairman Sachin Madane, rotary club of कुडाळचे सचिव राजीव पवार, खजिनदार मकरंद नाईक, राजन बोबाटे, प्रणय तेली, शशिकांत चव्हाण, रुपेश तेली आदी उपस्थित होते.
येत्या सव्वीस जानेवारीला आपण जिल आपण येत्या सव्वीस जानेवारीला आपण जिल्हास्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित करत आहोत. यामध्ये रोटरी क्लब ऑफ कुडाळ व एम पी जिम कुडाळ यांच्यातर्फे ही स्पर्धा होत आहे. तर ही स्पर्धा टोटल सहा वजनी गटात होणार, पन्नास पंचावन्नपासून सत्तर पंच्याहत्तरपर्यंत व प्रत्येक वजनी गटात प्रथम पाच जणांना बक्षीस दिलं जाईल. गोल्ड पहिल्या क्रमांकाला गोल्ड मेडल, सेकंडला सिल्वर, थर्डला ब्रॉन्झ, तसेच ट्रॉफी व सर्टिफिकेट. व ह्या सगळ्यामधून एक चॅम्पियन ऑफ चॅम्पियन निवडला जाईल, तो टायटल विनर असेल, त्याला आपण पंचवीस हजार रुपये रोख रक्कम देणार आहोत. तसंच बेस्ट इम्प्रूव्ड व बेस्ट पोझर हे पण दोन बक्षिसं आपण यामध्ये देणार आहोत. आणि ह्या ही स्पर्धा भरवण्यामागेचा उद्देश म्हणजे हेल्थ अवेअरनेस. आपण सध्या बघत असाल की युवा पिढी वाईट दिशेला जात आहे, व्यसनामागे जात आहे. तर रोटरी क्लब ऑफ कुडाळ व एमफिट जिमचा हाच एक उद्देश आहे की आपण कसं आपल्या य यंग जनरेशनला राईट ट्रॅकवर आणू शकतो व हेल्थचा इम्पॉर्टन्स किती आपल्या आयुष्यामध्ये आहे हे दाखवून देऊ शकतो. तर ह्यासाठी स्पर्धा आयोजित करत आहोत. आणि ह्या स्पर्धेचं खास आकर्षण म्हणजे इंटरनॅशनल बॉडी बिल्डर कबीर भरारा म्हणून येत आहेत. ते स्वतः इंटरनॅशनल सर्टिफाईड कोच आहेत व तसंच अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये त्यांनी चॅम्पियनशिप जिंकली आहे. तर पहिल्यांदाच आपल्या कोकणामध्ये कोणतरी इंटरनॅशनल बॉडी बिल्डर येत आहे. तर मी पूर्ण संपूर्ण जिल्हावासींना आणि खेळाडूंना पण सांगतो की जास्तीत जास्त जणांनी सहभाग घ्या व स्पर्धाही बघायला या व ही स्पर्धा तुम्ही सक्सेसफुल करा.
मी नमस्कार, मी डॉक्टर संजय केसरे, अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ कुडाळ. आपल्याला माहितीच आहे की रोटरी क्लब हा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा क्लब आहे आणि हेल्थ या क्षेत्रामध्ये रोटरीचं काम खूपच आहे. दोन प्रकारे काम रोटरी करतं याच्यामध्ये, एक तर आजार होऊ नये म्हणून आणि आजार झाल्यानंतर उपचार म्हणून एक. तर आजार होऊ नये म्हणून जे काही जनजागृती करायला पाहिजे किंवा ज्या काही गोष्टी करायला पाहिजेत त्याच्यामध्ये एक चांगलं उदाहरण, जे जागतिक उदाहरण आहे, आपल्याला माहीत आहे जगातून पोलिओ हद्दपार झाला, याचं कारण एकच की जी पोलिओची लस आहे ते पोलिओ होऊ नये म्हणून असते. तर ही लस रोटरीने पूर्ण जगभरामध्ये मोफत दिल्यामुळे आज आपल्याला सांगायला आनंद वाटतो की ठराविक देश सोडले तर पूर्ण जगातून पोलिओ हद्दपार झाला आहे आणि आपल्या सगळ्या सगळ्या मुलांचं भवितव्य हे खूप चांगलं झालेलं आहे. याच धर्तीवरती आमचं असं म्हणणं आहे की हेल्थ is wealth, म्हणजे हेल्थ ही संपत्ती आहे आणि या समाजातील तरुण पिढी जी आहे त्या तरुण पिढीने आपली हेल्थ चांगली सांभाळावी की जेणेकरून पुढच्या सगळ्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक सर्व ज्या विकास पुढे होणार आहेत त्या व्यक्तीचे, तर त्यासाठी हेल्थ चांगली असणे महत्त्वाचं आहे. आणि ह्या चांगल्या सवयी योग्य वेळेत योग्य वयात लागाव्यात यासाठी आम्ही ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेतून आम्हाला असा संदेश द्यायचा आहे की तुम्ही आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या, आपल्या शरीराकडे लक्ष द्या आणि हेल्थ तुम्ही चांगली सांभाळा. तर ही स्पर्धा घेण्यापाठीमागे रोटरीचा हा उद्देश आहे. अशामध्येच आम्हाला मनीष येऊन भेटला आणि सांगितलं की ही स्पर्धा आयोजित करायची आहे. तर ही स्पर्धा आम्ही येत्या सव्वीस जानेवारी दिवशी, एक चांगला दिवस आहे आपला, त्या दिवशी आम्ही संध्याकाळी सहा वाजता अनंत मुक्ताई हॉलच्या समोर जो नगरपालिकेचा पार्किंग ग्राउंड आहे त्या ठिकाणी ओपन ही स्पर्धा आपण ठेवत आहोत. जिल्हास्तरीय स्पर्धा आहे. जिल्ह्यातील सर्व जे फिटनेस चॅम्पियन जे आहेत ते या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. त्यांचं विविध वयोगटामध्ये, विविध वजन गटामध्ये त्यांचे स्पर्धा ही होणार आहे. अतिशय निकोप स्पर्धा होणार आहे. त्यासाठी बरेचसे मोठे व्यक्ती आपल्या या ठिकाणी, निलेशजी राणे आहेत, आपले असिस्टंट कलेक्टर मच्छिंद्र सुकटे आहेत, त्यानंतर ऋषिकेश रावले सर आहेत, कबीर भरार सरांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांचे कोच, इंटरनॅशनल कोच आहेत ते, वीरसिंग वसावे आपले माननीय तहसीलदार आहेत, राजेंद्र मगदूम आपले पी आय कुडाळ आहेत. त्यानंतर आमच्या रोटरीचे <clears throat> Pranayji तेले या ठिकाणी उपस्थित आहेत, ते डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी आहेत. त्यानंतर राजेश घाटवळ आहेत, महादेव पाटकर आहेत आणि आम्ही सर्व हे रोटरीचे पदाधिकारी या ठिकाणी ते काम खूप चांगल्या रीतीने कसं होईल ह्याची काळजी घेत आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.